आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मिरचीने खचाखच भरलेली पिकअप गाडीची डीपीला भीषण धडक, घटना सीसीटीव्हीत कैद, सुदैवाने जीवितहानी नाही. सटाणा. पुढच्या गाडीने अचानक ब्रेक दाबल्याने बुलेरो गाडीला वाचवण्याचा प्रयत्न करताना पाठीमागून येणारी पिकअप गाडीने विद्युत विभागाच्या डीपीला जोरदार धडक दिली. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नसली तरी सदर घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून ही धक्कादायक घटना काल मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास सटाणा बसस्थानक परिसरात घडल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे: नंदुरबार येथून सदरचे पिकअप हे मिरची घेऊन कल्याणच्या दिशेने निघाले होते. काल रात्री मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास बसस्थानक परिसरातील प्रभाकर प्लाझा समोरील बाजूस डीपी आहे. या अपघातग्रस्त पिकअपच्या पुढे बोलेरो गाडी चालत होती, पण घटनास्थळी खड्डे असल्याने बोलेरो गाडी ब्रेक दाबल्याने त्या मागून येत असलेले वाहन चालकाने त्या गाडीला वाचवण्याच्या नादात थेट डीपीला भीषण धडक दिली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी विद्युत खांबाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सदर घटना ही सीसीटीव्हीत कैद झाली आहे. याबाबत सटाणा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.